का नाही?
देखो चिपने का
माणसाची जीभ छोटी राहते तरी माणूस जहर उगलते. पाय, डॉगीची जीभ लांब आहे तरी डॉगी हुशार राहतात, इमानदार डॉगी राहतात.
मम्मी, मम्मी, डॉगीचा चिपन काय?
डॉगीच्या जीभले काही नहीं है, वाइट वाइट है, वैसीच रहती है उनकी जीभ.
हाँ, व्हाट?
वो ब्रश नहीं करते ना, डॉगी लोग ब्रश नहीं करते, इसीलिए उनकी जीभ ऐसी है. तो बघ जाते मायलो, मायलो जाते, हंबा पण जाते चरायला.
देखो बेंच,
चरल नाही दिवसभर, आज वेसण टाकला तर
देखो सर
भूक लागते ना नाकाले मग याच्या हंबाच्या गोऱ्याच्या, हो गोऱ्याच्या.
लगना मसा
हे देख
डायनोना
मायलो, मायलो चल, काही नाही आहे, बस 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 खाली. पहिले तर खुर्चीवर बसत होतास रे मायलो, आता नाही बसस का खुर्चीवर?
चला, तुम्हाला तर माहीतच आहे की मी गावाला आली आहे आणि जाणार पण आहे आता उद्या वगैरे. आणि रुद्रांशला बघा, मेमेचे पिल्ले म्हणजे शेळीचे पिल्ले इतके आवडतात की तर त्याने बेडवर पण आणलं खेळायला.
नहीं फंसा पाए, निकल जाएगा वो, निकालेगा
पण ते कुठे राहतात, तिकडून त्यांची आई आवाज देते, चालले आईने आवाज दिली तर थोडा वेळ थांबतात.
निकाल लेगा पैर, वो होशियार है, ब्रदर और सिस्टर है ये दोनों.
आणि हे फक्त आता आलो त्या दिवशी 10 दिवसाचे होते आणि आता 13 दिवसाचे झाले शेळीचे पिल्लू.
तेरे को कौन सा वाला पसंद है, ब्लैक की ब्राउन? ब्राउन पसंद है हमको, दोनों भी पसंद है,
आणि खूप क्यूट आहेत, छोटे असतात तर छान वाटतात. आणि गावखेड्यातलं असंच जीवन असते, गाई ढोरं शेळ्या कुत्रं मांजर हे सगळे असतात.
दोनों भी पसंद है. हाँ, छोटे हैं तो क्यूट है, बड़े होते हैं तो बास आते हैं.
आणि रुद्रांशला तर हेच आवडते.
ये
आणि बसला रुद्रांश त्यांच्यासोबत खेळत आणि TV पण बघत. पण आता टीव्हीला लाईट नाही आहे, TV बंद आहे त्यामुळे.
छोटे हैं तो कितने क्यूट है, देख बरा, है ना. बेडवर आणलं रुद्रांश ना.
मत तू पडून जाशील.
पडून जाशील तू, पडून जाशील, एका जागी राहा मन. वो रहेंगे, वो कुछ नहीं करते, गिरेंगे नहीं, कुछ नहीं, उड़ी नहीं मारेंगे, वही रहेंगे वो. इथे आणलं आहे रुद्रांशने हॉलमध्ये. आमच्या हॉलमध्ये इथे 2 बेड आहेत. आमच्या गावखेड्याचा हॉल आहे बाबा हे असं. मायलो
मैंने बहुत गुस्सा नहीं है,
गुस्सा नहीं है, हॅपी है.
ये
मायलो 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 जाऊ नको, मायलोच्या मागे धावूच नको, ये इकडे.
एक गुस्सा है.
तसं डॉगीच्या मागे नाही धाव, तो पाय तो येते, ये.
मायलो ना तर बेल्ट बांधलं ना रे. मायलो मायलो जीभ काढते मायलो. पाय किती लंबी जीभ आहे, किती मोठी जीभ आहे मायलोची, आहे ना? ये जातसच कशाला, ये इकडे ये. हंबा चरते, त्याच्या नाकाले दुख लागल आज. व्यसन टाकला तर. भेंड्या आहेत रे, एक दोन नेवा लागल गावी जाऊन तेव्हा. आंबाडीची भाजी आहे, आंबाडीची भाजी नेऊन थोडीशी, सगळा नेऊन थोडासा. हां.
इथे आम्ही भांडे घासतो, परत आंघोळी, कपड्यांचं वगैरे पाणी येतो इकडून आणि जागा वल्ली होते तर तिकडेच लावलेले आहेत अळूचे कांदे. आणि त्याच्यामुळे अळूचे म्हणजे हे बर्माराक्षाचे पानं हिरवेगार असे असतात बाराही महिने. आणि लांबून बघणाऱ्यांना असं वाटतात की ते भरपूर पानं आहेत, पण भरपूर पानं नाही आहेत. आता मी आली त्या दिवशीच आम्ही वड्या बनवलं होतं. आणि आत्ता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे पाणीचा थोडासा प्रॉब्लेम आहे. आमची विहीर जरा खोलात गेली, पाणी आटलं विहिरीतलं तर बोरवेलचं आणावं लागतो. आता धानाला जेव्हा लागत होता पाणी त्यावेळेस इझी जात होतं पाणी भरायला, पण आता मोटर बंद असते आणि 3ची मोटर आहे शेतामध्ये, तर ती पाणी पेलवत नाही. त्याच्यामुळे असं पाणी भरायचं पण थोडासा अडचण होते. पाणी तर आहे पण पाणी मोटर 3ची असल्यामुळे पाणी भरायला जरा प्रॉब्लेम होतो.
काय धान लोंबाले न कोटी कोटी तर जास्तच आहे. लोंबायले म्हणजे इकडून गड्याकड जास्त हिरवा आहे. तेव्हाच एक पाणी दिल्या असत्या ना मग वाढवल्या असत्या.
मोडला का का झाला का केरीचा घर?
केरीच्या घड हो तेथून नाही मोडला असेल, काही खरी नाही.
चला.
हां चला, तू चल समोर चला. हो पुष्कळ हिरवा आहे, नको अजून 8 दिवस काटा नाही का? 8 दिवस नाही काटाल तरी होते. 8 दिवस नाही कापाल तरी पण होते. डोक्यावर काही पांघरत जा, ऊन किती आहे.
हे कायची भाजी आहे?
हरतफरीची भाजी होय, भाजी होय ते.
हो भाजी आहे. ही ना एक बटाटा भाजी. हे कोणती भाजी आहे?
कारण हे पिपोंडरीची भाजी होय.
हो हे पुरणची भाजी आहे.
हां तू तर खातसच खूपच भाज्या. आता येथून पुष्कळ हिरवा आहे.
हा बेसकड हिरवा आहे ना, पाणी बंद केला.
एक पाणी देवायला पाहिजे, आता बी देऊन द्या म्हणा, नाही ते एक पाणी आणि मग वारवाल एक पाणी देऊन सरांनी. पुष्कळ हिरवा आहे ना, पोचा नाही व्हायला मग धान.
पोचा होऊन जाईल.
आता आम्ही जातो आईसोबत शेतामध्ये. तिकडे आहे टेंभुर्णीचं एक झाड आणि त्या झाडाला पानं आलेले आहेत तोडायचे. तर पानं तोडायसाठी म्हणून जातो. आता बघू कोणी तोडलं असेल तर नाही तोडायला भेटणार आणि कोणी तोडलं नसेल तर मग तोडायला भेटणार. म्हणजे आमच्याकडे ना बिड्या बनवतात, ते बिड्या बनवणारे विकत घेतात. म्हणून मग आई आमच्या शेतामध्येच आहेत तर तोडते. तसं तर जंगलात पण जात होती आधी, पण बरोबर तब्येत नाही तिची, तर आता ती काही जंगलात जात नाही, नाहीतर बराच पैसा होतो त्याचा.
नाही आहे तोडला. झाले झाले पानं तोडून घे.
हेच आहे टेंभुर्णीचं झाड आणि याच्यातून बरेच असे पानं निघाले.
शेण.
तर आम्ही बनवलं मुडके, तर 53 मुडके झाले.
अ
आमच्याकडे ना 12ही महिने बिड्या बनवणारे लोक आहेत. कारखान्याचे बिड्या बनवतात, परत बिझनेस बिड्या बनवतात आणि तिथूनच त्यांना पानं मिळते, तंबाखू मिळते आणि धागा पण मिळतो.
तशी सिंगल सिंगल तोड.
तर तेच लोक मग पानं घेतात आणि घरगुती पानं त्यांना परवडतात म्हणून मग ते घेतात.
विकीले कूलर सांगला तर घेशील तर संगातच घेऊन मग कितनेवाल्या येतो येईल, आम्ही बी येऊन तू बी येशील असा म्हणत होता म्हणते ना विकी.
तर असे तोडणारे पण तोडतात आणि जंगलामध्ये तोडणारे पण भरपूर असतात, त्याच्यामुळे पानं पण मिळत नाही. एवढा मोठा जंगल पण नाही आहे आमच्या गावामध्ये, त्यामुळे मीच चढली होती झाडावरती आणि पानं तोडले. तर रुद्रांश म्हणत होता, मम्मी वर नको जाऊ,
मम्मी दूरत
हाँ,
पडशील. रुद्रांशने पहिल्यांदाच बघितलं मला झाडावर चढताना. मी ना लहान होती तेव्हा मोठे मोठे झाडं चढत होती, पण आता कसं सवय नाही आहे, तरी पण चढता येतो, नाही चढता येत असं नाही, कारण आपला जन्मच झाला आहे खेड्यामध्ये, सगळ्या गोष्टी आपल्याला जमतात. तर किती दिवसांनी करू आपण ते गोष्ट तर जमतेच. आणि हे बघा एवढं गठ्ठाभर पानं तोडले आम्ही. मी घेतला आहे पानाचा गठ्ठा आणि आईने घेतलेला आहे, माझ्या वडिलांनी कापलं होतं गवत, म्हणजे बैलांसाठी गुरांसाठी, तर तो गवताचा गठ्ठा घेतला त्याने, समोर जाऊन घेणार आहे, तिकडे ठेवलेला आहे वडिलांनी. तर आणि रुद्रांश घेणार आहे शेळी.
खींच ले रही है तेरे को. चल, हाँ चल चल चलो
बघा रुद्रांश रुद्रांशने घेतले शेळी. वावर फिरून झाला, धान कसं आहे ते पण बघून झाला, झाडाला पानं होती टेंभुर्णीची ते पण तोडून झाली.
चलो, हाँ चलो,
आता संध्याकाळ पण झाली आणि शेळी, गवत आणि टेंभुर्णीचे तोडलेले पानं घेऊन आम्ही चाललो आता घरी.
हाँ चलो चलो चलो. हाँ हाँ, जुत्ते घालावं लागते.
घर पण जवळच आहे, नाही एवढं लांब. आमचं शेत आहे ना लांबच लांब, जरा लांबसर आहे, चौकोनी असता तर एवढा लांब नसता.
अम्मा आणतात बाबाजी, आणतात थांबाले.
तर आता आम्ही चाललो आहे घरी.
दे तुझी गाडी दे, मग तू सेरी धरशील एका हातात.
रुद्रांशने घेतलं आहे शेडीला.
दे,
रुद्रांश काही पण करो, पण रुद्रांशच्या हातामध्ये एक तरी गाडी पाहिजेच.
बटन बिदर
अच्छे से देना तर
तर गाडी तर तो कधी सोडतच नाही.
बटन
दे, बॉटल भी दे.
शेडीला घेतलं आहे पण त्याने गाडी पण घेतली आहे हातामध्ये, तुम्ही बघू शकता.
अभी सेरी पकड़ो, चलो.
असं आहे आमचा रुद्रांश.
ए चल शेरी, एक शेरी ना गाव भर फेरी.
शेडी तर त्यालाच खेचते, तो शेडीला खेचायचा तर शेडीच खेचते त्याला.
चल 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 चलो, खींचो तुम. हाँ चल.
सुधर बाई सुधर.
हाँ पाणी पिणे दे. आताच केलास तरी लागते. कर, घे लवकर.
गाड़ी का चारम कंचे
हां हां, चल पर चल. तिथे दाव्यावर लगी. ऐ चल, पॅन्ट पेन जल्दी चल ना. धान खाते ना ते कजक शेरीला धरावले होते तो अजून.
हे बघा, तोडून आणलेले टेंभुर्णीची पानं आहेत. गठ्ठा पण मीच बांधली होती. आई तिकडे दुसरीकडे गेली शेतामध्ये, तर गठ्ठा मीच बांधली होती. आम्ही लहानपणी ना दुसऱ्या गावाला राहत होतो, तिकडे जंगल होता, तर आम्ही पानं तोडायला, ढिंक माहिती आहे ना तुम्हाला, तर ढिंक गोळा करायला पण जात होतो. कारण जंगली गावामध्ये हे रोजगाराचं साधनच असते. ढिंक, पानं, चारोळ्याच्या बिया वगैरे वगैरे, हे काय काय जे नैसर्गिक साधन संपत्ती असते ते आणतात, गोळा करतात, नंतर विकतात. तसं आम्ही पण जात होतो लहानपणी. जेवण झालं. जेवण झाल्यानंतर मी आणि आई आणलेले पानं त्याचे मुडके बांधून ठेवतो, म्हणजे उद्या ऊन निघाले तर उन्हामध्ये सुकवायला, कारण उन्हामध्ये सुकवायला लागतं. दोन्ही बाजून अलटी पलटी चांगले ऊन द्यावं लागतं, तेव्हा ठेवण्याजोगे ते होतात पानं. विकायचं पानं आहेत, त्याच्यामुळे लहान मोठे मोडके बांधले तरी काही हरकत नाही. जेव्हा फडीवर नेतात ना पानं, तेव्हा त्यांच्या रूलप्रमाणे मोडके बांधावं लागतं. तर बघा, अशा पद्धतीने आम्ही मोडके बांधले, एवढे मोडके झाले आणि आता उन्हामध्ये स्लॅबवर सुकवले. काल 2 दिवस तर काल परवा पाणी चाला होता, तर आज सुकवले. आणि वर पोहे टाकले होते, कपडे टाकले होते, ते घ्यायला आली. तर म्हटलं पानं टाकलेले आहेत सुकवायला, तर पानाचा पण व्हिडिओ काढूया. हे बघा, शेळीचे छोटे छोटे पिल्ले, यांना ऊन नाही लागत, एवढ्या उन्हामध्ये स्लॅबवरती गेले आहेत उन्हाची मजा घ्यायला. तर मी कपडे सुकलेले आहेत, तर कपडे घेऊन जाते, पोहे घेऊन जाते खाली, म्हणजे चिवडा बनवायचा आहे. मी 3पर्यंत गावाला जाणार. इथून आम्हाला पण बस चेंज करत जावं लागतो, तर जरा लवकरच निघायचं, म्हणजे 3पर्यंत मी इथून निघून जाणार, म्हणजे आपल्याला समोरची बस लवकर भेटणार. तर तेच कपडे सुकवले होते, ते सगळे आता पॅकिंग वेकिंग करायची, काय न्यायचं काय नाही ते सगळं.